तो पण बॉयज तो देऊ का कुणा काढला, नवरी काढला का नवरदेव काढला कोणास ठाऊक. ते काय त्या बोलला म्हणजे ओळखीचा असं राव.
तात्या कोणाला बोलतो? तात्याचा काय संबंध आला त्यात?
आता खाली नसेल तो माणूस.
गाडी घेऊन गेलो बाहेर खाली राहील.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक लग्न होतं. त्या लग्नामध्ये एक चोरटा मोठ्या थाटामाटात पाहुणा असल्यासारखा वावरला. त्या ठिकाणी लग्नात फेटाही बांधला, मोठा कार्यकर्ता असल्याचाही भास आणला. मात्र त्यानं चोरी केली आहे. ती चोरी केली आहे त्याच लग्नामध्ये बँड पथक वाजवण्यासाठी जे काही कर्मचारी होता तो त्या ठिकाणी बँड पथकच्या माध्यमातून वाद्य वाजवण्याचं काम करत होता. त्यानं गाडी त्याच मंगल कार्यालयाच्या परिसरामध्ये पार्क केली होती. मात्र त्याचीच गाडी या चोरट्यानं चोरून नेली आहे. असा CCTV footage या मंगल कार्यालयाच्या परिसरामधला उघडकीस आला आहे. जनार्दन भोसले हे जे काही वाद्य वाजवणारे कर्मचारी आहेत, गेल्या अनेक दिवसापासून बीड शहरासह जिल्ह्यामध्ये वाद्य वाजवून त्यांचा उदरनिर्वाह भागवतात. मात्र आज शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर त्यांची गाडी याच परिसरात असलेल्या मंगल कार्यालयातून चोरी गेली आहे. खऱ्या अर्थानं सांगायचं गेलं तर चोरटे कधी कुठे काय करतील सांगता येत नाही. कारण मंगल कार्यालयामध्ये पाहुण्यासारखा वावरला, फेटाही बांधला, इकून तिकडं मिरवला आणि चक्क बँडवाल्याचीच गाडी चोरून नेऊन बँडवाल्याचाच बँड वाजवला असं सुद्धा म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण बँडवाल्यानं मोठ्या मेहनतीनं हिमतीनं कष्ट करून ती गाडी आणली होती, मात्र ती गाडी चोरीला गेली. आता बीड जिल्हा पोलीस खऱ्या अर्थानं त्या बँडवाल्याची गाडी चोरी गेलेली ती वापस मिळवून देतील का आणि चोरटा पोलिसांच्या जाळ्यात कधी येणार हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. कारण तो चोरटा त्याच्या पूर्ण हालचाली या कॅमेऱ्यामध्ये नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतील. पहा कसा रुबाब होता या चोरट्याचा.
कमी करा अजून.
झूम करा आता तुमच्यावर.
करा तुम्ही काही.
स्टॉप करा. हा, बस बस.
काय गाडी.
ते चेहरा झूम करा ना त्याचा. नाही एवढं स्पष्ट दिसत नाही राव.
तो मोकळा होता, ते चल होता त्या टायमात ते केलं होतं माणूस कोणी हे का नाही?
ते अगोदरचा घ्यावा लागेल ते.
हां.
थोडं झुमिंग घे त्याला मागे घेऊन.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.